हा देवगड कुणकेश्वर रोड आहे आणि हा देवगड मिठबाव मुणगे रोड आहे आणि त्याच्या बाजूलाच असलेले गोरक्ष मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आता सुधीर कोमुर्लेकर यांना भेटून झालं आहे. आता परत कधी भेट होईल बघूया, आता लवकरच भेटूया.
लवकरच भेटत राहू.
अरे दर टायमाला गावी येत राहतात आणि आपण आता इथून जाऊया थेट गजबादेवी मंदिरकडे. चला,
छान आहे गजबादेवीकडे आता सध्या वातावरण खूप सुंदर आहे.
गजबादेवी मंदिर मिठबाव या ठिकाणी आलो, गजबादेवी मंदिरकडे आलो आहोत आणि आपण आता समोर गजबादेवी मंदिर आहे, ड्रोन शॉट आहे, ड्रोन व्हिडिओ ते दाखवतो. मित्रांनो, पाच पांडव ज्या ठिकाणी आलेले त्या ठिकाणी मूर्ती स्वरूपात इथे ठेवलेले आहे आणि पाच मित्रांनो आता ढगाळ वातावरण आहे आणि याच वातावरणामध्ये तुम्ही बघू शकता लाटांचा किती जोरदार मारा हा खडकांवर बसत आहे. समुद्राची पण गाज ऐकायला येते.
नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मिठबाव गोरक्ष मंदिर म्हणजे स्वयंभू जे गोरक्ष मंदिर आहे, म्हणजे गोराखाने जे बांधलेलं गोरक्ष मंदिर, तिथे आपण आज आलो आहोत आणि गोरक्ष मंदिरचं आपण गणपती गजाननचं दर्शन घेऊ. आणि स्वयंभू आहे त्यामुळे नक्कीच तुमचा नवस असेल तर नवसही पूर्ण होतो या ठिकाणी. आणि व्हिडिओ आवडले नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. चला सर्वप्रथम आपण आता गोरक्ष गणपतीचं दर्शन घेऊ आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपण इथून जाणार आहोत मिठबावसून तांबळडेगमध्ये आणि त्या ठिकाणी आपल्याला खास एक आरमारी मराठा हे YouTube चॅनलवाले आहेत, सुधीर कोमुर्लेकर, त्यांना आपण भेटणार. त्यानंतर तिथून आपण गजबादेवी मंदिरकडे जाणार आहोत. आणि हा व्हिडिओ कसा होईल नक्की कॉमेंट करून सांगा. चला जाऊया, सर्वप्रथम आपण गणपतीचं दर्शन घेऊ.
हा देवगड कुणकेश्वर रोड आहे आणि हा देवगड मिठबाव मुणगे रोड आहे आणि त्याच्या बाजूलाच असलेलं एक गोरक्ष मंदिर आहे बघा. आणि इथून सरळ जायचं आणि डायरेक्ट मंदिरामध्ये तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकता मस्त की व्ह्यू दिसतोय आणि समोरच मित्रांनो तांबडे मिठबावची समुद्र किनारा दिसतोय आणि हा मस्त की परिसर आहे गोरक्ष मंदिरचा. आणि ह्या ठिकाणी गोरक्ष मंदिर आहे, सभामंडप या ठिकाणी आहे आणि जी बैठकीसाठी कार्यक्रम वगैरे होतात या ठिकाणी होतात. मित्रांनो आपण थेट आता मंदिरात जाऊ आणि देवाचं दर्शन आणि सर्वप्रथम आता गणपतीचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही स्वयंभूचा गणपती आहे.
ओम गणेश. बघू शकता गोरक्ष गणपती आहे आणि निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं एक मंदिर आहे. हे बघा, आजूबाजूचा परिसर बघू शकता मित्रांनो, मस्त आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी आतमध्ये रस्ता येतो आणि याच्या खाली मित्रांनो मिठबावचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल आहे. आणि इथला परिसर पण बघा मस्त की दिसतोय तुम्हाला, निसर्गरम्य वातावरणामध्ये मंदिर आहे. मित्रांनो आपण आता इथून गणपतीच्या पायावर पडलो आपण, तर आता इथून जाऊया थेट तांबळडेगला. चला मित्रांनो, आपण आज आलो तांबळडेगमध्ये आणि आपल्या समोर आहे आरमारी मराठी सर्वे सर्वा सुधीरजी कोमुर्लेकर.
नमस्कार.
आणि त्यांनी आतापर्यंत जी सिरीज केली आहे बाजाराची पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणा किंवा मुंबईपासून एकदम व्यवस्थितरित्या, आणि त्यांचे फॉलोअर आणि सबस्क्रायबर बेस भरपूर वाढलेले आहेत. आणि बऱ्याच प्रकार आणि त्यांचं एक वाक्य आहे, कष्टकरी आणि शेतकरी हे मायबाप.
मायबाप, मायबाप कष्टकरी आणि शेतकरी, मायबाप रसिक.
ओके, आणि आता त्यांच्याशी बोलून घेऊया आपण. आणि ही आयडिया कशी आली तुम्हाला बाजाराची सिरीज करण्यासाठी?
ॲक्च्युली काय आलं की मुंबईला मी नोकरी करतो आणि त्यामुळे असं ग्रामीण भागात आल्यानंतर ग्रामीण जीवन अनुभवण्याचा मी जास्त प्रयत्न करतो, कारण गड किल्ल्यांवरती फिरताना भरपूर अनुभव घेतले होते या सगळ्या गोष्टीचे. पण मग ग्रामीण जीवनाबद्दल कधी आकर्षणच राहिलं, त्यामुळे बाजारा बाजारा मी ते फिरणं किंवा YouTube जेव्हा मी चॅनल चालू केले त्या यूट्यूबच्या चॅनलच्या नंतर मी सगळ्या निसर्गाशी वगैरे समरूप होण्याचा प्रयत्न केले. पण एकदा असं सहज मिठबाव बाजार म्हणून एका माझा एक मित्र आहे, महेश येरम म्हणून, जे दर्यासागर किंवा तांबळीचा महेश म्हणून चॅनल चालवतात, त्याचं गायडन्सने मी एक दिवस बाजार केला आणि तो बाजार करताना त्या बाजारांमधल्या लोकांना भेटताना मला भयंकर समाधान मिळालं. म्हणजे त्यांच्याशी संवाद साधताना किंवा त्यांचा व्हिडिओ करताना त्या लोकांचे जे प्रतिसाद होते त्याबद्दल मला भयंकर आकर्षण वाटलं आणि ते तसे मी व्हिडिओ करूच ठरवलं आहे. आणि त्यानंतर मग बाजारा बाजारात फिरान ह्या कष्टकरी जे मायबाप कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत, त्यांका भेटताना जर समाधान म्हाका मिळाक लागला तर समाधान मिळवण्यासाठी नंतरचे मी व्हिडिओ करीत गेले आणि त्या समाधानातूनच पुढे ते सिरीज चालू झाली एक बाजाराची. आणि आताही जसं जसं वेळ मिळता मुंबईतली नोकरी सांभाळून मी गावात येते. गावाचा सुद्धा म्हाका भयंकर आकर्षण असल्यामुळे जास्तीत जास्त वेळा मी गावात येते आणि गावात इला आहे की बाजारात गेल्याशिवाय म्हाका काय चेंज पडणार नाही, त्यामुळे बाजारातलं मग व्हिडिओ करते, माझ्या बाजारातल्या सगळ्या कष्टकऱ्यांका भेटते आणि मग त्यांका तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. ह्या समाधानात त्या समाधानासाठी एवढं सगळं करतोय, बाकी काय विशेष नाही.
आणि आता किती वर्ष आली YouTube चॅनलला तुमच्या?
मग आता जवळजवळ 3-4 वर्ष ऑक्टोबरने होतील, ऑक्टोबरने 4 वर्ष होतील बरोबर.
ओके.
आणि आहेत आपलं चांगलं आहे.
लोकांपर्यंत पोचतोय यूट्यूबच्या माध्यमातून.
हो. आणि आता नवीन काय सध्या?
नवीन सध्या आता काय आहे की पावसाने जरा थांबवलंय, म्हणजे बाजार फिरण्याचा आता जेवढा
पावसाळी बाजार वगैरे काय करणार आहेत की?
करायचं तर थोडंसं माझं बिझी होतो या गावच्या शेतीच्या कामामध्ये. माझी बाग आहे माडांची, त्याच्यात खतपाणी घालणं किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये थोडं बिझी आहे.
हां.
पण त्याच्यातून लवकरच मोकळा आलो की आता गोव्यापर्यंत जायचं आहे व्हिडिओ करायला.
ओके.
गोव्यातले बाजार करायचे आहेत पावसाळी, किंवा बरेच जणांनी सुचवलं आहे मला लांजाच्या दरम्यान पावस म्हणून एक गाव आहे, त्या पावसचा बुधवारचा बाजार असतो. असे लांब लांबचे
आणि पावसमध्ये गेलात तर संदीप पावसकरांना नक्की भेटा.
नक्की भेटेल, नक्की भेटेल, त्यांचा नंबर काढून जाईल.
नाही, नंबर आहे आपल्याकडे, देतो तुम्हाला मी.
चालेल चालेल. म्हणजे आता जायचं मला आणखी 8-10 दिवसात मला हे सगळं करायचं आहे. थोडं काम आता संपत आलं आहे की मग बाजाराचे पुन्हा एकदा पावसाळ्यातले बाजार करायचे.
Okay okay.
आणि ओंकार, तुझं पण, तुम्ही दोघं पण छान व्हिडिओ करता, त्यांच्या चॅनलचं नाव काय?
कोकणासाठी काय पण.
हां, आता तुम्ही दोघं पण कोकणासाठी काय पण आणि तुझं devachagaddevgad ही दोन्ही चॅनल आमच्या सिंधुदुर्गातले चांगले चांगले व्हिडिओ बनवता आणि लोकांपर्यंत पोहोचवता. मी नेहमी तुमचे व्हिडिओ बघतो, बरं वाटतं की आपला सिंधुदुर्ग, आपल्या सिंधुदुर्गातले सगळे जे काही गोष्टी आहेत ते लोकांपर्यंत पोचत आहेत, कार्यक्रम वगैरे तुमच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्हाला सुद्धा पुढच्या तुमच्या भवितव्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी माझ्या आरमारी मराठा या चॅनलच्या वतीने तसंच माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांच्या वतीने मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद. काय असतं माहिती आहे, म्हणजे माझं प्लॅनिंग कसं असतं, मी सोमवार ते शुक्रवार बिझी असतो, म्हणजे ऑफिसच्या कामात आणि नोकरीमध्ये. पण शनिवार रविवार ह्याच्यात माझं असं असतं की या शनिवारी रविवारी आपण आळस झटकून, पहिली गोष्ट म्हणजे आळस झटकून टाकतो मी.
बरोबर.
ते आळस झटकून आपण एक ठरवून देतो रात्री मी आदल्या दिवशीच की मला उद्या हे करायचं आहे, आणि त्याप्रमाणे मी शेड्यूल बनवतो की मी आता एवढ्या लांब जाणार आहे, म्हणजे कसं पोचायचं, काय करायचं, बाईक किंवा काय, ते सगळं मॅनेज करतो. आधीच ठरलेलं असतं की उद्या व्हिडिओ करायचे आहे, त्या ठिकाणाची थोडीशी माहिती पण मिळवतो किंवा आपल्या यूट्यूबच्या साह्याने वगैरे मिळते माहिती किंवा गुगलवरती सर्च करून, आणि मी ठरवतो की या दिवशी मला हे करायचं आहे, आणि मग तो व्हिडिओ करून आल्यानंतर मग तो एडिट करणं आणि मग तो अपलोड करणं किंवा टायमिंग म्हणजे कसं साधायचं की माझं असं एक प्रांजळ मत आहे, मी गावात जेव्हा येतो तेव्हासुद्धा मी सकाळी 6 वाजल्यापासून त्या प्रक्रियेमध्ये लागतो की बाबा आपल्याला व्हिडिओ करायला जायचं.
ठरलेलं असतं.
म्हणजे आज समजा मी तांबळडेगमध्ये आहे आणि मला वेंगुर्ल्याला जायचं आहे किंवा शिरोड्याला जायचं, तर मला माहिती आहे ते जवळजवळ 150 म्हणजे 100-150 किलोमीटरचं अंतर आहे, खूप मोठं अंतर आहे ते.
लांब.
म्हणजे जाऊन येऊन मला वाटतं ते साधारण 100-150 किलोमीटर असेल नाही का.
हां.
तर ते आपल्या गाडीने जायचं. आपलं आता माझ्याकडे कार आहे, पण आता त्याच्यापूर्वी मी ॲक्टिवाने जायचो, पण त्याच्यासाठी मी वेळ मॅनेज करायची की मला एवढ्या वेळात पोचायचं आहे, एवढ्या वेळात मला तो व्हिडिओ करायचा आहे, व्हिडिओ करून झाल्यानंतर एवढ्या वेळात परत मला माझ्या घरी यायचं आहे.
बरोबर आहे. नक्कीच.
हे पहिली गोष्ट म्हणजे तुमची इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे की मला हे सगळं आत्ता करायचं आहे आज, तर तुम्ही करणारच ते.
ग्रेट.
आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा त्या लोकांना भेटल्यानंतर सुद्धा कधी कधी वेळ जातो, कारण तुम्ही म्हटलं तर अर्ध्या तासात माझा एखादा व्हिडिओ होईल, पण तसं होत नाही. कधी कधी 1-1.5 तास 2 तास पण जातात. जेव्हा तुम्ही त्या लोकांशी भेटता किंवा त्यांच्याशी बोलता त्या वेळ आपोआप निघून जातो. पण ते सगळं होतं मॅनेज, कारण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इच्छाशक्ती, तुम्हाला हे करायचं आहे आणि त्याच्यात सक्सेस मिळतो मग हळूहळू.
खूपच छान. खूपच छान. तर मग मी कोकणासाठी काय पण आणि माझ्यासोबत ओमकार आहे, devachagaddevgad. तर आमच्या दोन्ही चॅनलकडून आरमारी मराठा, खरोखर नाव खूपच छान आहे. आरमारी मराठा बोललं तर मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्यातलं जे आरमार बोललं जातं तर आरमार त्यांनी उभारलं, तो हाच विचार करून आरमार उभारला होता आणि त्याचा तुम्ही छोटासा भाग आहे. मी छोटासा जरी बोललो तरी पण हा भरपूर मोठा भाग आहे. ती नाळ जोडली गेलेली आहे आणि ते नाव तुम्ही जे काय तुम्ही सजेशन वगैरे तुमचं जे झालं असेल, डिस्कशन झालं असेल, पण त्यातून खरोखर खूपच छान नाव आहे. आणि सदिच्छा हीच आहे की आत्तापर्यंत जसं झालं ना त्याच्या 4 पटीने पुढे हो आणि तुम्हाला भरभरून यश येवो.
येईल येईल.
चल,
तुमच्या सगळ्या सगळ्या सर्व मित्रांच्या, आमचे युट्यूबवर सगळे मित्र आहेत किंवा मायबाप रसिक प्रेक्षक आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या सदिच्छाने नक्कीच यश आपल्याला मिळेल आणि तुम्हाला सुद्धा ते यश मिळावं अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही स्पेशली भेटलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. चालेल, ठीक आहे.
तर तुम्ही गावी येता आणि मुंबईचा पण टाईम कसा अरेंज करता? मुंबईला जॉबला पण आहे आणि गावी येऊन परत व्हिडिओ बनवता, हा टाईम वगैरे कसा ॲडजस्ट करता?
काय होतं की मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे मला गावची भयंकर आवड आहे आणि हे आमच्या आई-वडिलांनी सगळं करून ठेवलं आहे, तर ते सांभाळायचं एवढंच फक्त आमची इच्छा आहे म्हणून, आणि त्याच्यापासून उत्पन्न वगैरे विचारात न घेता इथे येऊन मला जसं व्हिडिओ बनवण्याचं समाधान मिळतं तसं ह्या गावात येऊन ह्या बागेची काळजी घेण्याची किंवा इथे बागेत काम करण्याचं जे काय आहे त्याच्यात म्हणजे त्याच्यात मशागत करण्याची त्या बागेची आणि काम करण्याची मला भयंकर आवड आहे.
हां
त्यामुळे मी येते तेव्हा मी ह्या बागेत काही ना काही काम करीत असतो. आता मी तुमका दाखवते काय केलं आहे मी तर.
हां
आता ह्या माडाच्या झाडांका पूर्वी साधी आळी होती, पण मी आता ही दगडाची करून घेतलं आणि ती दगडाची आळी केल्यामुळे काय होतं की पाणी वगैरे भरपूर होता, त्याच्यात मी आता लेंडी खत वगैरे टाकून खत पाणी पण टाकले झाडांका सगळ्या.
हां.
हे सगळ्या झाडांचं लेंडी खत टाकलेलं आहे. ही सगळी कलमं ती ह्याची आहेत, म्हणजे खुटी कलमं केलेली आहेत. केशर, पायरी आंबा, रत्न आंबा अशी सगळी खुटी कलमं केली आहेत. अशी म्हणजे झाडं आहेत, रतांब्याची झाडं आहेत, सगळ्या प्रकारची बाग म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत या बागेत. नारळ आहेत भरपूर प्रमाणात, नारळाचं उत्पन्न चांगलं येतं. हापूस आंबे पण धरतात भरपूर प्रमाणात. ही नवीन बोरिंग काढून घेतली आहेत. अशा दोन बोरिंग आहेत माझ्याकडे. ही फुलझाडं वगैरे शिंपण्यासाठी. इथे सोनचाफा, कवटी चाफा, त्याचप्रमाणे तगर म्हणतात ते का, किंवा आपण ह्याचं म्हणतो आपण अनंताची झाडं म्हणतो, त्याची सगळी झाडं नवीन नवीन लावली आहेत मी. पण ह्या सगळ्या करण्यामध्ये मजा येते, काय करूक समाधान मिळतं. म्हणजे ह्या समाधान मिळवण्यासाठी मुंबईची नोकरी, त्याचप्रमाणे मुंबईचं घर, परत हे गावचं घर आणि ही गावची बाग सांभाळण्यात मजा वाटतं. जशी व्हिडिओ करूक मजा येतात बाजार बाजारात लोकांका भेटाक मजा वाटतं, तसं ह्या बागेत काम करूक पण म्हाका बरं वाटतं.
ह्यो खरोखर एक गोष्ट ही चांगली असा की मग ही जी वेळ आहे ना, ही वेळ हय जी तुमची जाता ना, ती तुमका खरा समाधान देऊन जाता. हे आपण बरोबर बोललो.
हो ना. नाही, होय, खरंच समाधान.
हे खरोखर खरं समाधान आहे.
म्हणजे ह्याच्यात ह्याच गोष्टीतून आपण आता समाधान मिळवूया. म्हणजे पैसे कमवता कमवता सुद्धा आपणाक या सगळ्या गोष्टी करू मिळाक होय तर ते खरं समाधान मिळतं.
नक्कीच.
हो, चला धन्यवाद. तुम्ही आज आवर्जून भेट दिलास, माका भेटलास त्याबद्दल तुमचे खरोखर आभार.
हम्म.
<laughs> चला, असेच भेटत राहूया.
धन्यवाद.
तुम्ही पण भेटलास ना, तर तुम्ही भेटलास तो आनंद तर एवढं झालो असं ना खरोखर की भेटूची इच्छा तर होती, पण मग वेळ नाही भेटत होतो.
पण आज योगा सोमवार, महादेव, सोमवारचा दिवस चांगला दिवस आहे आणि त्या दिवशी आपली भेट झाली.
आणि हो हो हो. हम्म. हा.
आपला खूप छानपैकी बोलता येईल युट्यूबच्या आपल्या व्हिडिओबद्दल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींबद्दल. आणि कधीच आपले दोन दोन तास निघाले गेले कळले पण नाही ना.
होय होय.
हो,
चला धन्यवाद, तुमचे खरोखर आभार.
धन्यवाद. चला तर मित्रांनो, आपण आता सुधीर कोमुर्लेकर यांना भेटून झालं आहे. आता परत कधी भेट होईल बघूया, आता लवकरच भेटूया.
लवकरच भेटत राहू.
अरे दर टायमाला गावी येत राहतात आणि आपण आता इथून जाऊया थेट गजबादेवी मंदिरकडे. चला,
छान आहे गजबादेवीकडे आता सध्या वातावरण खूप सुंदर आहे आणि छान वातावरण मिळेल तुम्हाला बघायला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चला.
गजबादेवी मंदिर मिठबाव या ठिकाणी आलो, गजबादेवी मंदिरकडे आलो आहोत आणि आपण आता समोर गजबादेवी मंदिर आहे. काही तुम्हाला जुने शॉर्ट आहेत म्हणजे पावसाळ्याच्या अगोदरचे, ते तुम्हाला ड्रोन शॉट आहे, ड्रोन व्हिडिओ ते दाखवतो. मित्रांनो, आता आपण गजबादेवी मंदिरच्या प्रवेश हे मुख्य
आपल्याक जे जावचं ना ते असा
मंदिराच्या समोर आहोत. बघा,
हे काय
जे मंदिर आहे ना त्याच्या समोर आहोत आणि सुंदर असा व्ह्यू आहे आणि समुद्र पण फेसाळलेला आहे, कारण पावसाळा चालू झालेला आहे. मे महिन्यातच पावसाळा चालू झाला आहे, पहिल्यांदाच असं घडलं आहे. आणि लाटांचं रौद्ररूप पाहायला भेटणार, लाटांचा गरजण्याचा पण आवाज तुम्हाला इथे येत असेल. आणि इथून आपण गजबादेवी मंदिरच्या बॅक साईडला जे पाच पांडव अज्ञातवासात असताना या ठिकाणी स्थिर झालेले होते, म्हणजे ह्या मार्गापासूनच गेलेले होते, ते जे खडक आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्या खडकावर पाच पांडवांचं एक खडकाच्या स्वरूपात मूर्ती आहेत पाच पांडवांच्या. आणि प्लस म्हणजे पांडव पंचमी असते त्यावेळी स्पेशली तिकडे त्या खडकावर विविध कार्यक्रम वगैरे असतात, महाप्रसाद असतो, खीर आणि सांबार हा स्पेशली त्याचा महाप्रसाद असतो, तुम्हाला दाखवतो पुढे. चला जाऊया. तर मित्रांनो, आपण आता जे बोललेलो पाच पांडव ज्या ठिकाणी थांबलेले ते ठिकाण आपल्याला आता भेटलेलं आहे. आणि हे झेंडा आहे, चं निशाण आहे त्या ठिकाणी हे आहे. आणि पाच पांडवाचं मूर्ती स्वरूपात ठिकाण आहे.
तर मित्रांनो बघूया आपण आता. मित्रांनो पाच पांडव ज्या ठिकाणी आलेले त्या ठिकाणी मूर्ती स्वरूपात इथे ठेवलेले आहे आणि पाच पांडव पंचमी असते त्यावेळी इथे महाप्रसाद असतो आणि सर्व मिठबाव तांबळडेगचे जे गाव असतो तो पूर्ण या ठिकाणी येतो आणि महाप्रसाद असं पुऱ्या गावाला पुरतो. आणि त्याचबरोबर मच्छीमार बांधव पण इथे येतात. आणि मेन म्हणजे ह्या महाप्रसादमध्ये खीर आणि सांबार हे महाप्रसाद म्हणून इथे दिले जातं आणि ह्या दोन गावाला पुरेल असं महाप्रसाद इथे बनवलं जातं. आणि त्याचबरोबर इथे जे कार्यक्रम होता तेही त्या ठिकाणी होतात. आणि पहिल्यांदाच आपल्याला हे स्थळ समजलं आहे, तर बरेच दिवस आपण बघत होतो पण भेटत नव्हतं हे ठिकाण आणि आज भेटलेलं आहे आपल्याला. तर मित्रांनो बाजूला समुद्र आहे, त्यामुळे समुद्राचा आवाज बेभान होऊन गरजतोय पूर्णपणे. आणि मित्रांनो दिवाळीच्या आसपास तुम्हाला अजून एक ह्या ठिकाणी काहीतरी आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ते काय आहे ते तुम्हाला थांबूनच वाट पाहावी लागणार, तुम्हाला लवकरच समजेल. आपल्या येणाऱ्या दिवाळी किंवा चतुर्थीनंतरचा नेक्स्ट व्हिडिओ असेल त्यामध्ये आपल्याला पाहायला भेटेल. मित्रांनो आता ढगाळ वातावरण आहे आणि याच वातावरणामध्ये तुम्ही बघू शकता लाटांचा किती जोरदार मारा हा खडकांवर बसत आहे आणि समुद्राची पण गाज ऐकायला येते, जसं पावसाळा चालू होतो त्याप्रमाणे. पण आता मे महिन्यातला पावसाळा आहे आणि त्याच्यामध्ये आतापासूनच समुद्र फेसाळला आणि खवळलेला आहे. बघू शकता तुम्ही समुद्राचं रौद्र रूप झालेलं आहे तयार. हे बघा रौद्र रूप बघा कसं आहे ते समुद्राचं.
पहिला आपण गोरक्ष मंदिर मिठबाव या ठिकाणी गेलो. त्यानंतर सुधीर कोमुर्लेकर म्हणजे आरमारी मराठा यूट्यूब चॅनल त्यांची मुलाखत घेतली. त्यानंतर आपण पांडवकालीन जे पांडव थांबलेले अज्ञातवासात असताना आणि त्यांचे जे या ठिकाणी खडक आहे गजबादेवी मंदिरच्या बॅक साईडला, ते तुम्हाला दाखवलं. आणि हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करा आणि व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.